नमस्कार मंडळी, तर आज आपण नवीन रेसिपी बघणार आहोत. तर ती म्हणजे कणकीच्या पिठापासून साच्यामध्ये टाकून कधी तुम्ही रेसिपी बनवली आहे का? तर बघा, अगदी सोपी रेसिपी आहे, फक्त 10 मिनिटात बनवून होते. तर त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलं, थोडंसं मीठ टाकलं आणि असा घट्टसर असा गोळा मळला. आणि गोळा मळल्याच्या नंतर आपल्याला जसे आपण चपातीला गोळे बनवतो ना छोटे छोटे, त्याच आकाराचे आपल्याला इथे कणकीचे गोळे बनवून घ्यायचे आहे. आणि आता आपल्याला इथे हे कणकीचे गोळे छान असे मौसूद करून घ्यायचे आहे. खूप असे घट्टही नाही आणि खूप असे पातळही नाही, मध्यम आकाराचे. तर इथे मी साचा घेतलेला आहे आणि साच्यामध्ये जो सेव करायचा साचा असतो ना तो टाकून द्यायचा आहे. थोडा जाडावाला घ्यायचा, म्हणजे ते नूडल्स टाईप होतात. तर यामध्ये आपल्याला हे 2 ते 3 गोळे टाकून घ्यायचे आहे आणि आता आपल्याला हे छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी खूपच युनिक आहे, नवीन आहे, खायला खूप टेस्टी लागते आणि लहान मुले तर आवडीनेच खातील. तर लहान मुलेच काय, मोठ्यांनासुद्धा खूप आवडेल अशी ही रेसिपी आहे आणि अगदी झटपट होते. त्यासाठी इथे मी गरम करायला पाणी ठेवलं होतं गॅसवर. 1 ते 1.5 गडवा पाणी घालून घेतलं होतं. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. पाणी कमी जास्त झालं तरी काहीच हरकत नाही, पण पाण्याला अशी दणदणीत उकळी हवी हवी आहे. तर दणदणीत उकळी आल्याच्या नंतरच आपल्याला हे साच्याच्या बाहेर काढायचे आहेत नूडल्स. तर तुम्ही पाहू शकता, तर हे पाण्यामध्ये सोडल्यामुळे सुटसुटीत आणि मोकळे होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचे आहे. फार खूप असे जास्त मोठे झाले की आपल्याला हाताने सुद्धा तोडले तरी काहीच हरकत नाही. तर आता आपण हे बरेचसे असे मोठे झालेले आहे लेअर याची, तर आता आपण हे तोडून घेऊ इथून आणि आपण हे गरम पाण्यामध्ये सोडून घेतले. परत एकदा आपल्याला जेवढं आपलं राहिलेलं आहे साच्यामध्ये बाकीचं जी कणिक तीसुद्धा आपण ह्या साच्याच्या बाहेर काढून घेऊ आणि अशा पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्याप्रमाणे टाकून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, shital Recipe पहिल्यांदाच पाहत असाल तर shital Recipe या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकन आहे म्हणजेच घंटीचं बटन तेही प्रेस करा. म्हणजे काय होईल, जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी 10 मिनिटाच्या नंतर बघा, अशा पद्धतीनं एक चमचा टाकायचा, त्याच्यामध्ये फिरवून घ्यायचा, म्हणजे ते मोकळं होते, सुटसुटीत होते, एकमेकाला चिटकत नाही. बघा, पाण्यामध्ये असं एक 10 ते 12 मिनटं छान अशी उकळी येऊ द्यायचं, छान गदगद अशी शिजलं पाहिजे छान असं, म्हणजे ते आपल्या पोटासाठी आपल्याला पचायला थोडं हलकं जाते, यासाठी थोडा वेळ जास्त शिजू द्यायचं आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आपण कणकी पिठामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं होतं, तर याची काळजी घेऊन थोडंसं मिठाचा वापर करायचा आहे, नाहीतर खारट होण्याची शक्यता आहे. तर बघा, आता आपण हे काढून घेतलेलं आहे. तोपर्यंत साईडला आपण इथे कांदा, पत्तागोबी, टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. तर हे आपल्याला असं बारीक असं चिरून घ्यायचं आहे. जसं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जेवढं जास्तीत जास्त पत्तागोबी बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे कांदा घ्यायचा आहे. तर एक मोठा कांदा घ्यायचा आहे आणि तो कांदा आपल्याला उभ्या आकारामध्ये लांबट असा चिरून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तर कांदा माझ्याकडे हा पांढरा होता किंवा लाल टाकला तरी चालते, हरकत नाही, कोणताही जे तुमच्याकडे असेल घरामध्ये तो टाकला तरीही चालते. तर बघा अशा पद्धतीने इथे कांदा आपला इथे कापून झालेला आहे. आणखीन मी परत त्याला या कांद्याला बारीक करून घेतला आहे. असा मस्त असा पतला पतला बारीक असा कांदा कापायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे टोमॅटोसुद्धा बारीक असा कापून घ्यायचा आहे. तर ह्या टोमॅटो बारीक झाला की त्यामध्ये तुम्हाला जर दुसऱ्या भाज्या आवडत असतील, शिमला मिरची, गाजर, तर तेही टाकलं तरी चालते. ज्या ज्या भाज्या तुम्हाला आवडतात तेवढ्या भाज्या टाकल्या तरी चालेल, हरकत नाही, छान लागतात भाज्या, पूर्णपणे तुमची आवड आहे. तर इथे मिरचीसुद्धा इथे बारीक असे चिरून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता सर्व साहित्य आपले चिरलेले आहे. आता लसूणसुद्धा आपल्या इथे बारीक असा कट करून घ्यायचा आहे. लसूण वाटून न घेता कट करून जर घेतला तर तो दाताखाली जर आला तर तो छान लागते चवीला, म्हणून असं आपल्याला घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथं जाड बुडाची कढई घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. साधारणतः 2 चम्मच एवढं मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला तेल तापलं की मोहरी जिरं छान असं तडतडू द्यायचं आहे. मोहरी जिरं छान असं तडतडलं की त्यामध्ये लगेच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे, तेलामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपला थोडासा परतत आला की आपल्याला यामध्ये लसूण टाकून घ्यायचा आहे. बारीक कट केलेला लसूण यामध्ये आपण टाकून घेऊयात आणि आपल्याला लसूणसुद्धा लालसर रंगाचा होईपर्यंत छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण छान असा फ्राय झाला की लगेच आपल्याला त्यामध्ये पत्तागोबी टाकून घ्यायची आहे आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा. तर इथे मी सुरुवातीला पत्तागोबी टाकून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला ही पत्तागोबी जी आहे एक 2 ते 3 मिनिटं छान अशी परत परत करू द्यायची आहे. तर ह्या भाज्या तेलामध्ये टाकल्याच्या नंतर खूप अशा जास्त शिजू द्यायच्या नाही, नॉर्मल शिजू द्यायचा म्हणजे त्याच्यामध्ये क्रंचीपणा येतो. तर इथे मी कढीपत्त्याची पानेसुद्धा टाकून घेतलेली आहे. तीसुद्धा 1-2 मिनिटं अशी परत परत केलं की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि टोमॅटो टाकल्याच्या नंतर परत एकदा छान असं परत परत करून घ्यायचं आहे. तर टोमॅटोसुद्धा छान जास्त असा शिजू द्यायचा नाही, थोडंसंच परत आरत परत करून घ्यायचं. त्याच्यानंतर लगेच हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. तर हिरवी मिरची छान अशी परतली की आता आपल्याला याच्यामध्ये धना पावडर टाकून घ्यायचं आहे. तर आपण भाज्या हे 70% शिजवलेले आहेत, फार जास्त अशा शिजवायच्या नाही, त्या थोड्याशा कच्च्या राहिल्या की म्हणजे छान असा क्रंचीपणा येतो. तर इथं बघा हळद पावडर टाकून घेतलेले आहे आणि आपण हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. तर इथे मी लाल तिखट थोडं कमी टाकलेलं आहे, म्हणजेच अर्धा चम्मचच टाकलेला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, जास्तही घालू शकता. आता आपण हे नूडल्स घेतले होते, तर हे नूडल्स गरम पाण्यातून काढल्याच्या नंतर वरतून आपल्याला थंड पाणी टाकून घेतलं आणि एका चाळणीमध्ये झरू दिलं, म्हणजे ते मस्त सुटसुटीत आणि मोकळे मोकळे होतात. तर बघा आता आपण कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि या भाज्यामध्ये छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर या नूडल्समध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, तर व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. तर आता बघा खूप छान असे आपले इथे टेस्टी असे आपले इथे म्हणून नूडल्स तयार आहे. अगदी गरमा.